नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया कशा प्रकारे होणार आहे. तर आता याच्यामध्ये बघा, आता हे नागपूरचं एक पत्रक आलेलं आहे, ज्यामध्ये अर्ज कसा करायचा या संबंधीचं पत्रक आहे. याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की जिल्हा अंतर्गत बदलीसाठी जे शिक्षक पूर्वीपासून कार्यरत आहे त्यांच्यापैकी बदली इच्छुक शिक्षकांना त्यांच्या विकल्पानुसार एक संधी देऊन रिक्त पदे नियुक्ती देण्याबाबत. आता याच्यामध्ये उपरोक्त विषयान्वये कळवण्यात येते की संदर्भ 1 वरील शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक 2 अन्वये जिल्हा अंतर्गत बदलीसाठी जे शिक्षक पूर्वीपासून कार्यरत आहे त्यांच्यापैकी बदली इच्छुक शिक्षकांना त्यांच्या विकल्पानुसार एक संधी देऊन जागा रिक्त असल्यास समुपदेशनाद्वारे रिक्त पदे नियुक्ती देण्यात यावी असं नमूद आहे. उक्त संदर्भ क्रमांक 2 येथील शासनपत्रान्वये सदर शासन निर्णयानुसार आवश्यक ती कारवाई करण्याबाबत कळवले आहे. आता याच्यामध्ये बघा, ग्रामविकास विभागाचे शासन दिनांक 7 एप्रिल 2021मध्ये नमूद विशेष संवर्ग भाग 1, विशेष संवर्ग भाग 2मध्ये मोडणारे शिक्षक तसेच अवघड क्षेत्रातील शाळेत कार्यरत शिक्षकांना बदली अर्ज करताना सदरचे शिक्षकाचे कार्यरत शाळेतील सेवा कालावधीमध्ये सूट देय राहील. बघा, आता काय म्हटलेलं आहे की बा जे विशेष संवर्ग भाग 1 आणि विशेष संवर्ग भाग 2मध्ये जे येतात शिक्षक आणि तसेच अवघड क्षेत्रामध्ये जे शिक्षक येतात त्यांना जे सेवेचा कालावधी आहे ते कालावधीची सूट देय राहील. ग्रामविकास विभागाचे शासन निर्णय दिनांक 7 एप्रिल 2021मध्ये विशेष संवर्ग भाग 1 व विशेष संवर्ग भाग 2 अंतर्गत एकदा बदलीचा लाभ घेतलेल्या शिक्षकांना पुढील 3 वर्ष विनंती बदलीकरिता अर्ज करता येणार नाही असं नमूद आहे. सबब मागील बदलीच्या वेळी सन 2021 नंतर झालेली बदली प्रक्रियेमध्ये विशेष संवर्ग भाग 1, विशेष संवर्ग भाग 2 अंतर्गत एकदा बदलीचा लाभ घेतलेल्या शिक्षकांना बदलीकरिताचे अर्ज ग्राह्य धरण्यात येणार नाही. म्हणजे की ज्यांची यावर्षी बदली झाली आहे 2021ची विशेष संवर्ग भाग 1 आणि 2, तर ते ह्या बदलीसाठी पात्र नाहीत. आणि विशेष संवर्ग भाग 1, विशेष संवर्ग भाग 2मध्ये समाविष्ट नसणाऱ्या शिक्षकांना बदलीकरिता अर्ज करताना विद्यमान शाळेत 1 मार्च 2024 रोजी किमान 3 वर्ष सेवा कालावधी पूर्ण होणं आवश्यक राहील. म्हणजे बघा, इथं सेवेची अट काय दिलेली आहे की विशेष संवर्ग भाग 1 आणि विशेष संवर्ग भाग 2मध्ये समाविष्ट जे नाही, म्हणजे विशेष संवर्ग भाग 3 आणि 4 यामधील शिक्षकांना 3 वर्ष सेवेचा कालावधी हा आवश्यक आहे. म्हणजे 1 मार्च 2024 रोजी त्यांचं वय हे त्यांच्या शाळेवरचं हे जे दिवस आहेत ते 3 वर्ष व्हायला पाहिजे. शासन निर्णय दिनांक 21 जून 2023मध्ये मुद्दा क्रमांक 2मध्ये नमूदनुसार बदली इच्छुक शिक्षकांच्या बदल्या करताना शाळा स्तरावर समान शिक्षक राहतील याची दक्षता घेण्यात येईल. तसेच शाळेमध्ये आणि तालुक्यातील रिक्त पदाच्या समानीकरणाचा अवलंब केला जाईल. बदलीचे पदस्थापना देताना प्राधान्यक्रमाने भरायच्या जागा संबंधित बदली इच्छुक शिक्षकास स्वीकाराव्या लागतील. वरीलप्रमाणे बदली इच्छुक शिक्षकांना त्यांचे सेवाज्येष्ठतेनुसार व शासन निर्णयातील प्राधान्यक्रमानुसार उपलब्ध रिक्त पदावर समुपदेशनाद्वारे बदली पदस्थापना देण्यात येईल. तसेच वरीलप्रमाणे विनंती बदली मागणाऱ्या इच्छुक शिक्षकांचे अर्ज दिनांक हे त्या जिल्ह्यापुरतंच आहे, 12/3 ते 24चे 12/3/2024पर्यंत मागितले आहे त्यांनी.
त्यानंतर बघा, आता याच्यामध्ये बदलीचा अर्ज कसा दिलेला आहे. याच्यामध्ये काय म्हटलं आहे, शिक्षकाचं पूर्ण नाव, नंतर पदनाम, मूळ पदस्थापनेच्या शाळेचं नाव म्हणजे ज्या शाळेत तुम्ही सध्या कार्यरत आहात त्या शाळेचं नाव, नंतर मूळ पदस्थापनेच्या शाळेत रुजू दिनांक, या शाळेत तुम्ही कधी रुजू झाले तो दिनांक, पदस्थापने शाळा अवघड क्षेत्रात समाविष्ट आहे काय, तर होय असेल तर होय, नाही असेल तर नाही, असल्यास सदर शाळेत केव्हापासून कार्यरत आहेत तर तो दिनांक लिहायचा आहे. नंतर केंद्र कोणतं आहे त्या केंद्राचं नाव लिहायचं आणि पंचायत समिती कुठली आहे ते लिहायचे आहे. म्हणजे आपल्याला पंचायत समिती बदल करायचा असेल तर आपण बदलू शकतो, म्हणजे पंचायत समिती नाव आपल्याला लिहायचं आहे. त्यानंतर विनंती बदली मागण्याचं कारण व प्राधान्यक्रम, म्हणजे आपल्याला 3 प्राधान्यक्रम द्यायचे तर आपल्याला जी शाळा घ्यायची ते शाळेचं नाव आपल्याला वरती टाकावं लागेल, 2 नंबर दुसरी शाळा आणि 3 नंबर तिसरी शाळा, अशा प्रकारे. आता विनंती बदली मागण्याचं कारण व प्राधान्यक्रम इथं आपल्याला काय लिहावं लागेल, तर आपल्याला त्या शाळेमध्ये जास्त दिवस झाले तर ते कारण लिहू शकता किंवा मग तुमचं काही पर्सनल काही कारण असेल तर ते पण आपण इथं टाकू शकतो. पतीपत्नी एकत्रीकरणाअंतर्गत बदली हवी असल्यास जोडीदाराचे कार्य ठिकाण, जर पतीपत्नी एकत्रीकरणाचा आपल्याला जर संधी ती आपल्याला घ्यायची असेल तर तिथं ते अंतर आपल्याला लिहायचं आहे, जोडीदाराचं अंतर किलोमीटरमध्ये. यापूर्वी सन 2019 नंतर झालेली बदली प्रक्रियेमध्ये विशेष संवर्ग भाग 1, विशेष संवर्ग भाग 2 अंतर्गत एकदा लाभ घेतला आहे काय, तर इथं लिहायला गेलं आपल्याला होय, लाभ घेतला असेल तर आपल्याला ही बदली मिळणार नाही, नाही असं लिहिलं तर आपल्याला ही बदली मिळेल. प्राधान्यक्रमाचे पुराव्याचा तपशील इथं आपल्याला टाकायचा आहे. नंतर वरीलप्रमाणे सदर केलेली माहिती योग्य असून हे आपल्याला इथं द्यायचं आहे. आणि सदर बदली प्रक्रिया रिक्त पदानुसार समुपदेशनाद्वारे सेवा ज्येष्ठत्व प्राधान्यक्रमानुसार घेण्यात येणार असून उपलब्ध रिक्त पदानुसार मी पदस्थापना स्वीकारेल, आपली सही, अशा प्रकारे हा अर्ज आहे. तर आपल्याला या बदलीमध्ये समजलं असेल की ही बदली जो याच्या संदर्भामध्ये दिलेला आहे की ग्रामविकास विभागाचा शासन निर्णय 7 एप्रिल 2021, तर ग्रामविकास विभागाचा जो शासन निर्णय झाला आहे 7 एप्रिल 2021 जिल्हा अंतर्गत बदलीसाठी त्या शासन निर्णयानुसार अशी बदली होणार आहे. तर बघा, तुम्हाला व्हिडिओ समजला असेल आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.